नमस्कार मित्रांनो, आज आपण प्राचीन भारतावरील पंचवीस प्रश्न बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, आर्यांचे प्रमुख धर्मग्रंथ कोणते? किंवा आर्यांचे प्रमुख धर्मग्रंथ. ठीक आहे, तर आपल्याला माहिती आहे आर्य मध्य आशियातून आलेली एक जमात होती किंवा एक आपण टोळी म्हणू, ज्याने भारतावरती आक्रमण केलं. म्हणजे असं काही ठिकाणी म्हणतात की आक्रमण केलं, काही लोक म्हणतात की बा ते भारतामध्ये येऊन त्यांनी स्थायी झालात. ही खूप सारी मते आपल्या त्याच्यामध्ये पडायचं नाही. प्रश्न काय आहे की आर्यांचा प्रमुख धर्मग्रंथ आपल्याला माहीत आहेत. त्यांचा प्रमुख धर्मग्रंथ हा वेद आहेत. वेद हे प्रामुख्याने चार असतात, चार आहेत. जसं पहिलं म्हणतो ऋग्वेद, त्यानंतर दुसरा यजुर्वेद, तिसरा सामवेद. सामवेदाला आपण भारतीय संस्कृतीचा पाया म्हटलं जातो किंवा जनक म्हणतात. त्यानंतर शेवटचा आहे अथर्ववेद. अथर्ववेदामध्ये प्रामुख्याने जे काही सामान्य लोक असेल तर सामान्य लोकांच्या जीवनातील जे काही घडामोडी असेल, जसं जादूटोणा असेल, कर्मकांड असेल, त्याचबरोबर की पीक असेल, पीक चांगलं येण्यासाठी त्या काही मंत्र म्हणायचे किंवा अजून कीटन पिकांवर जर कीटना कीट आले असेल तर कीटकांना अ, हुसकून लावण्यासाठी ते आपण काय म्हणायचो की मंत्र वगैरे म्हणायचो. म्हणजे सामान्य लोकांसाठी दिलेला जो ग्रंथ असेल त्याला आपण अथर्ववेद म्हणायचो. म्हणजे आर्यांचे प्रमुख धर्मग्रंथ वेद, त्यामध्ये चार आहे, चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे ज्याला आपण म्हणतो जातक कथा कोणत्या धर्माशी संबंधित आहे? ठीक आहे, तर जातक कथा प्रामुख्याने बौद्ध धर्माशी संबंधित आहे. बौद्धांचा जो काही जन्म असेल, आपल्याला माहिती आहे बौद्धांचा जन्म नेपाळमधील लुंबिनी वनामध्ये झाला. आणि या ठिकाणी जे शाक्य गणराज्य होतं तर ते शाक्य गणराज्यामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांच्या आई वडिलांचं आपल्याला नाव माहिती आहे, जसं त्यांच्या आईचं नाव मायादेवी आणि वडिलांचं नाव शुद्धोधन होते. तर बौद्धांच्या जन्मासंदर्भात खूप काही दंतकथा रचल्या गेल्या आहेत, ज्या पूर्वजन्मा संदर्भात दिलेल्या आहेत. त्यांना आपण जातक कथा या नावाने ओळखतो. त्यानंतर तिसरा प्रश्न, जैन धर्माची साहित्य रचनेला काय म्हणतात? जैन धर्माच्या साहित्य रचनेला आगमसूत्र या नावाने ओळखतो. ठीक आहे, तर जैन धर्माची स्थापना आपल्याला माहिती आहे. जैन धर्मामध्ये जर आपण अभ्यासा जैन धर्म जर आपण अभ्यासाला घेतला त्यात आपल्याला समजते की एकूण जैन धर्मामध्ये चोवीस तीर्थंकर होते. पहिले ऋषभदेव, त्यानंतर तेविसावे पार्श्वनाथ आणि चोवीसावे महावीर हे होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे चौथा, जो काय सांगतो की सिंधू संस्कृतीचा शोध कोणी लावला? तर सिंधू संस्कृतीचा शोध दयाराम साहनी यांनी लावला. त्यानंतर आपल्याला माहिती आहे सिंधू संस्कृती अशी संस्कृती होती जिला ज्यामध्ये जिला आपण वेल प्लॅन सिटी किंवा योग्य नियोजित शहर या नावाने ओळखतो. जिला नागर संस्कृती म्हणजे किंवा नगरी भाग होता म्हणून त्याला नगर संस्कृती किंवा शहरी संस्कृती या नावानेही ओळखतो. तसेच सरस्वती संस्कृती, हडप्पा संस्कृती ही तिची विविध नावे आहेत.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पाचवा प्रश्न, जो सांगतोय की सिंधू संस्कृतीमध्ये लोक प्रामुख्याने कोणता धातू वापरत असे? तर अजून एक सिंधू संस्कृतीला नाव वापरले जाते ज्याला आपण म्हणतो ताम्रपाषाण संस्कृती. म्हणजे तांबे आणि पाषाण, पाषाण म्हणजे दगड. तर तांब्याचा आणि दगडाचा वापर लोक अवजार म्हणून करत असेल किंवा शस्त्र म्हणून करत असेल, म्हणून त्याला आपण सिंधू संस्कृतीला ताम्रपाषाण संस्कृती असेही म्हणतो. आणि यामध्ये तांबा हा प्रमुख धातू होता. त्यानंतर महाभारताचे जुने नाव काय? ठीक आहे. तर आपल्याला माहिती आहे हरियाणाचा आजूबाजूचा जो प्रदेश असेल, युद्ध मैदान असेल, सोनीपत असेल, पानिपत असेल, तर या ठिकाणी प्रामुख्याने एक मोठं युद्ध निर एक युद्ध झालं होतं कौरव आणि पांडवांमध्ये आणि त्या युद्धाला आपण महाभारत म्हणतो. तर त्याचं जुनं नाव जय संहिता म्हणजे विजय झालेला संहिता या नावाने ओळखतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, सिंधू संस्कृतीशी संबंधित लोथल हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध होते? ठीक आहे. तर सिंधू संस्कृतीमध्ये जे लोथल हे ठिकाण होतं तर ते बंदरासाठी प्रसिद्ध होतं. या ठिकाणी सिंधू संस्कृतीचे लोक जगभरासाठी जगभरासोबत जो व्यापार करायचे समुद्री मार्गाने, तर तो याच बंदरावरून करत असे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, भावचित्रात्मक लिपी कोणत्या संस्कृतीशी संबंधित आहे? ठीक आहे. भावचित्रात्मक लिपी कोणत्या संस्कृतीशी संबंधित आहे? तर भावचित्रात्मक लिपी ही सिंधू संस्कृतीशी संबंधित आहे. या लिपीमध्ये प्रामुख्याने काही चित्र दिलेले असतात. या चित्रांच्या माध्यमातून म्हणजे चित्र म्हणजे कसे चिन्ह स्वरूपात होते, त्या चिन्हांच्या माध्यमातून लोक एकमेकांसोबत संवाद साधत असे. तर त्याच लिपीला आपण काय म्हणतो? भावचित्रात्मक लिपी. परंतु आजही या लिपीचं गूढ रहस्य किंवा जे काही रहस्य दडले, रहस्य म्हणण्यापेक्षा की या लिपी या लिपीचं म्हणणं काय किंवा चिन्हांचा अर्थ काय होतो हे आजही आपल्याला माहिती नाही. त्यानंतर नववा प्रश्न आहे जो सांगतो की आर्य कशाची पूजा करत? ठीक आहे. जे आपण म्हटलो की आर्य ही मध्य आशियातून आलेली एक टोळी होती, तर ती आर्य लोक कशाची पूजा करत? तर आर्य लोक निसर्ग आणि निसर्गाची पूजा करत आणि निसर्गाला खुश करण्यासाठी यज्ञ करत असे. आणि आपल्याला आपण बघितलंच की यज्ञ यज्ञ करायची जी पद्धत असेल तर ती ऋग्वेदमध्ये दिली. त्यानंतर यज्ञ म्हणायच्या वेळेस काही जे मंत्र असेल तर ते यजुर्वेदमध्ये दिलेले आहेत आणि ते मंत्र चालबद्ध पद्धतीने म्हणण्याची पद्धत सामवेदमध्ये दिली, म्हणून आपण सामवेदाला भारतीय संस्कृतीचा जनक म्हणतो. त्यानंतर दहावा प्रश्न, महाजनपदांची माहिती कोणत्या ग्रंथातून मिळते? ठीक आहे. तर भारतामध्ये सर्वांनाच माहिती आहे एकूण सोळा महाजनपद होती, त्यापैकी काही महत्वाची महाजनपद होती जसे मगध वगैरे असेल. तर या महाजनपदांची माहिती आपल्याला कोणत्या ग्रंथातून मिळते? तर ती माहिती आपल्याला अंगुत्तर अंगुत्तर निकाय जो बौद्ध बौद्ध ग्रंथ आहे तर त्यातून आपल्याला मिळते.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, लाईट ऑफ एशिया कोणाला म्हणतात? ठीक आहे, म्हणजे लाईट ऑफ एशिया म्हणजे काय की जगाला, सॉरी जग म्हणण्यापेक्षा एशिया म्हटलं तर म्हणजे जे आशिया खंड असेल तर आशिया खंडाला एक प्रकारचा प्रकाश कोणी दिला किंवा प्रकाश दिला म्हणण्यापेक्षा की लोकांच्या मनामध्ये, लोकांच्या मेंदूवरती प्रकाश कोणी पाडला तर ते ते कोण आहे तर गौतम बुद्ध. त्यांना आपण काय म्हणतो, लाईट ऑफ एशिया नावाने ओळखतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की बारावा प्रश्न आहे, कितव्या कितव्या बौद्ध परिषदेत बौद्ध धर्माचे विभाजन झाले? ठीक आहे, तर आपल्याला माहिती आहे बौद्ध धर्मामध्ये एकूण चार परिषदा झाल्या, ज्यापैकी चौथी परिषद होती चौथी धर्म परिषद किंवा चौथी बौद्ध परिषद अ जी त्याचे अध्यक्ष कनिष्क होते आणि जे कुंडलवन या ठिकाणी झाली. तर या बौद्ध परिषदेमध्ये बौद्ध धर्माचे विभाजन झाले आणि ते विभाजन एकूण दोन पंथामध्ये झाले किंवा दोन संप्रदायामध्ये झाले. जसं एकाला म्हणतो आपण हिनयान आणि दुसऱ्याला म्हणतो महायान. तर हिनयान संप्रदाय गौतम बुद्धांच्या मूळ जे काही शिकवण असेल तर त्यांना मानतात आणि महायान जे गौतम बुद्धांना तथागत भगवान किंवा मूर्ती स्वरूपात त्यांची पूजा करतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहेत प्रश्न क्रमांक तेरा, जो सांगतोय ईसाई धर्माचे पवित्र धर्मग्रंथ कोणता? तर आपल्याला माहिती आहे ईसाई धर्म म्हणजे ख्रिश्चन धर्म, तर याचा पवित्र धर्मग्रंथ कोणता आहे? बायबल हा. त्यामध्ये जो देव असेल त्याला आपण गॉड म्हणतो, ठीक आहे, ईसाई धर्मामध्ये. त्यानंतर जीसस जीसस क्राइस्ट असेल किंवा येशू ख्रिस्त असेल तर ते देवाचे मुलगा, देवाचा पुत्र आहे. ठीक आहे, तर देव नाही तर काय, ते देवाचे पुत्र आहे. त्यानंतर आपल्याला माहिती विविध धर्मामध्ये आपले प्रत्येक धर्माचे काय असतात, वेगवेगळे धर्मग्रंथ असतात. ठीक आहे ना. जसं सांगायचं ठरलं तर हिंदू धर्मामध्ये प्रामुख्याने कोणताही एक अ म्हणजे आपण म्हणतो की ज्याला आपण हिंदू धर्माचा धर्मग्रंथ म्हणू असं नाही, खूप सारे धर्मग्रंथ आहेत आपल्याकडे. वेद आहेत, पुराण आहेत, त्यानंतर अ, गीता वगैरे असेल, गीता असेल, त्यानंतर अजून खूप सारे धर्मग्रंथ असेल. तर ते जसं जसं संप्रदाय असेल तर त्यांनी आपले धर्मग्रंथ मानून घेतले. कोणताही एक विशिष्ट धर्मग्रंथ सर्व हिंदू धर्मासाठी दिलेला नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा, जो सांगतोय अर्थशास्त्र या ग्रंथाचे रचनाकार कोण आहेत? ठीक आहे, तर हा अर्थशास्त्र या ग्रंथाचे रचनाकार चाणक्य आहेत. तर तुम्हाला माहिती आहे चाणक्य, चाणक्यांची वेगवेगळी नावं, जसं कौटिल्य या नावाने पण चाणक्यांना आपण म्हणतो. तर हे चाणक्यांनी चंद्रगुप्त मौर्य, ठीक आहे, तर त्यावेळेस तत्कालीन जे शासक होते घनानंद नावाचे, म्हणजे नंदवंश होता, तर त्या नंदवंशाने चाणक्य असं मानलं जातं की अपमान केला आणि त्याचा बदला म्हणून चंद्रगुप्त मौर्य यांना चाणक्याने अ, षडयंत्र षडयंत्राद्वारे जे काही भारत असेल भारताचा शासक बनवले. ठीक आहे, चंद्रगुप्त मौर्य यांना. आणि हे अर्थशास्त्र पुस्तक फक्त अ, अर्थसाठीच महत्वाचं नाही, तर यामध्ये खूप सारे परराष्ट्र व्यवहार असेल, त्यानंतर प्रामुख्याने राजनीती असेल, या सर्वांचा सारांश दिलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा, जो सांगतोय की भारतामध्ये शिलालेखांचे किंवा शिळालेखांचे प्रचलन कोणत्या राजाने केले? भारतामध्ये आपल्याला माहिती आहे शिळालेखांचे प्रचलन हे सम्राट अशोका यांनी केले. त्यानंतर सोळावा प्रश्न जो सांगतोय पंचतंत्र हा ग्रंथ कुणी रचला? ठीक आहे, तर आपल्याला माहिती आहे पंचतंत्र ग्रंथ पंचतंत्र हा ग्रंथ विष्णू शर्मा यांनी रचला, जे एक गुप्त काळामध्ये एक लेखक होते किंवा एक ग्रंथकार होते. त्यानंतर पुढील प्रश्न आहेत प्रश्न क्रमांक सातवा सतरावा, जो सांगतोय गौतम बुद्ध यांच्या आई वडील यांचे नाव काय होते? मागील मागच्या टायमिंगला सांगितलं, म्हणजे जे मागचा प्रश्न एक्सप्लेन करत होतो तर त्यावेळेस सांगितलं की गौतम बुद्ध यांच्या वडिलांचे नाव शुद्धोधन तर आईचे नाव मायादेवी होते. ठीक आहे, तर गौतम बुद्धांची जी आई असेल मायादेवी, तर त्यांचं लहानपणीच म्हणजे लहान जेव्हा गौतम बुद्ध लहान होते त्यावेळेस त्यांचं नाव सिद्धार्थ होते, तर त्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला होता मायादेवी यांचा. मग त्यांची जी बहीण होती म्हणजे गौतम बुद्धांची मावशी गौतमी यांनी गौतम बुद्धांचा सांभाळ केला, म्हणजे सिद्धार्थचा सांभाळ केला. त्यानंतर त्यांचं नाव त्यांच्या मावशी गौतमीवरून गौतम असे पडले. आणि शुद्धोधन हे शाक्य गणराज्याचे प्रमुख होते, त्यामुळे गौतम बुद्धांना शाक्यमुनी असेही म्हणतात, म्हणजे शाक्य गणराज्याचे एक मुनी किंवा साधू. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे अठरावा प्रश्न, श्वेतांबर संप्रदाय कोणत्या जैन भिक्खूच्या आदेशाने स्थापन झाला? ठीक आहे, तर श्वेतांबर सांगण्यापूर्वी तुम्हाला सांगतो की जैन धर्म तुम्हाला सांगितले महावीर हे चोवीसावे तीर्थंकर होते आणि महावीरांनी ब्रह्मचर्य हा जो सिद्धांत असेल तर तो जैन धर्माला दिलेला आहे. तर जैन धर्मामध्ये प्रामुख्याने एकच संप्रदाय होता, जैन संप्रदाय. तर तर त्या संप्रदायामध्ये जैन म्हणजे महावीरांना मानणारे किंवा जैन धर्म मानणारे दोन भिक्खू होते, स्थूलभद्र आणि भद्रबाहू. तर स्थूलभद्र यांनी श्वेतांबर संप्रदाय हा वेगळा केला आणि जो जो मूळ धर्म असेल, मूळ जैन धर्म असेल, जो मूळ जैन धर्मामध्ये कोणत्याही प्रकारे वस्त्र वापरत नाहीत, ते जे काही आकाश असेल तर त्याला ते छत मानतात आणि दिशांना काय मानतात, आपले वस्त्र मानतात. त्याला आपण दिगंबर असे म्हणतो. दिक अधिक अंबर, दिक म्हणजे दिशा आणि अंबर म्हणजे काय अवकाश किंवा आकाश. तर इथे श्वेतांबर हा संप्रदाय स्थूलभद्र यांनी सुरू केला. यामध्ये या संप्रदायामध्ये प्रामुख्याने जे साधू लोक असेल म्हणजे त्या भिक्खू असेल, भिक्खुनी असेल, तर हे लोक आपल्या अंगावरती फक्त सफेद जे वस्त्र असेल तर ते घालतात. आणि दुसरा संप्रदाय ज्याला आपण म्हणतो दिगंबर, तर ते पूर्ण नग्न अवस्थेत असतात, जो भद्रबाहू यांच्या नियंत्रणाखाली स्थापन झाला. त्यानंतर एकोणाविसावा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? तर मी तुम्हाला सांगितलं सिंधू संस्कृतीला हडप्पा या नावानेही ओळखतात. त्याचबरोबर सरस्वती संस्कृती असेल, त्यानंतर अजून सिंधू संस्कृती असेल, ताम्रपाषाण संस्कृती असेल, या सगळे विविध नावं सिंधू संस्कृती संदर्भात दिलेली आहेत.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस, इंडिका पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर आपल्याला माहित आहे, ज्या काही लोकांना माहित नसेल तर त्यांच्यासाठी इंडिका या पुस्तकाचे लेखक मेगास्थिनीज हे आहेत. तर मेगास्थिनीज हा सेल्युकस निकेटरचा एक राजदूत होता आणि सेल्युकस निकेटर एक अलेक्झांडर किंवा ज्याला आपण सिकंदर म्हणतो, ज्याने संपूर्ण जग जिंकण्याची मोहीम हाती घेतली होती, तर त्याचा तो सरदार होता. आणि तो मेल्यानंतर त्याची जागा सेल्युकस निकेटरने घेतली आणि त्याचा जो राजदूत होता ज्याचं नाव मेगास्थेनिस, जो चंद्रगुप्त मौर्य याच्या दरबारात आला आणि गुप्त त्या मौर्यकालीन जी काही समाज असेल, धर्म असेल, त्यानंतर आपण अर्थशास्त्र असेल किंवा इतर काही गोष्टी असेल, परराष्ट्र असेल, या सगळ्यांचा त्यांनी अभ्यास केला आणि त्या सगळं त्यांनी आपलं एक पुस्तक लिहिलं, तर त्याचं नाव होतं इंडिका. ठीक आहे, म्हणजेच इंडिका या पुस्तकामध्ये भारतामधील विविध गोष्टी त्यांनी नमूद केल्या. आणि हेच इंडिका पुस्तक ज्यावेळेस युरोपमध्ये गेलं तर त्याचा अपभ्रंश झाला आणि त्याचं नाव इंडिया झालं. आणि तो इंडिया किंवा जो इंडिका असेल तर त्यांनी युरोपमधील जे लोक होते तर त्यांना भारतीय जे काही अ, समृद्ध भारतामधील जी समृद्धी असेल तर त्याविषयी लोकांना जागृत केले आणि ते लोकांनी भारताचा मार्ग शोधण्यासाठी मोहीम हाती घेतल्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस, मुद्रा राक्षस या पुस्तकाचे लेखक कोण? ठीक आहे, तर मुद्रा राक्षस या पुस्तकाचे लेखक विशाख दत्त हे होते. आणि या मुद्रा राक्षस या पुस्तकामध्ये चंद्रगुप्त मौर्यांनी आणि चाणक्यांनी कशा प्रकारे नंदवंशाला षडयंत्राच्या माध्यमातून हरवले आणि राजगादी प्राप्त केली या संदर्भात या नाटकामध्ये दिलेल्या आहेत किंवा या लेखामध्ये दिले आहेत. पुढचा प्रश्न क्रमांक बावीस, बावीस सांगतो भारताचा नेपोलियन कोणत्या गुप्त शासकास म्हणतात? तर भारताचा नेपोलियन समुद्रगुप्त यांना म्हणतात. त्यानंतर तेविसावा प्रश्न, फाहियान हा चिनी बौद्ध प्रवासी कोणाच्या शासनकाळात भारतात आला? हा फाहियान चीनी बौद्ध प्रवासी हा चंद्रगुप्त दुसरा, हा चंद्रगुप्त दुसरा म्हणजे काय की गुप्त घराण्यातला चंद्रगुप्त आहे, तर याच्या काळामध्ये फाहियान हा चीनी प्रवासी भारतामध्ये आला आणि त्यांनी जे भारतामध्ये जे प्रवास वर्णन केलं, बौद्ध धर्म, बौद्धांचे जे जन्मठिकाण कुठं असेल, लुंबिनी असेल किंवा त्यांनी आपला पहिला उपदेश कुठं दिला सारनाथ त्या ठिकाणी, त्यानंतर त्यांनी आपलं ज्ञानप्राप्ती कुठे केली बिहारमधल्या बोधगया या ठिकाणी, पिंपळाच्या वृक्षाखाली, या सर्व गोष्टींचा त्यांनी शोध घेतला आणि बौद्ध धर्माविषयी त्यांनी जे काही पांडुलिपी असेल किंवा जे काही लेख असेल तर ते गोळा केले. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, हडप्पा हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? ठीक आहे, तर आपल्याला माहिती आहे हडप्पा हे शहर रावी नदीकाठी वसलेले आहे. त्यानंतर पुढचं पंचवीस पंचवीसावा प्रश्न आहे, वैदिक आर्यांचे प्रमुख देवता कोण होते? तर वैदिक आर्यांचे प्रमुख देवता इंद्र हे होते, ज्यांना आपण देवतांचा देवता, ठीक आहे, या नावाने ओळखतो किंवा स्वर्गाचा देवता या नावाने त्यांना आपण ओळखतो किंवा महाराष्ट्रामध्ये खास करून किंवा इतर ठिकाणी त्याचं पुरंदर या नावाने उल्लेख उल्लेख केलेला आहे. पुरंदरचा अर्थ होतो की किल्ले तोडणारा, किल्ले भेदणारा. ठीक आहे, पुढचे लेक्चर आपण पुढचे जे क्वेश्चन असेल तर अजून आपण प्राचीन भारतासंदर्भातच घेऊ किंवा दुसरा इतर सब्जेक्ट असेल जो महत्वपूर्ण असेल तर त्याविषयी घेऊ. धन्यवाद.